आताच कॅबिनेटमध्ये झाला मोठा निर्णय, मोदी सरकारचा शेतकऱ्यांना तोफा आणि दरमहा मोफत. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. आज कॅबिनेटमध्ये महत्त्वपूर्ण शासन निर्णय झाला आहे. मोदी सरकार शेतकऱ्यांसोबत आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. 24,420 कोटी अनुदानासह पीके खतावरील खरीप हंगामासाठी पोषक तत्वावर आधारित अनुदान दरांना मंत्रिमंडळाने या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. आता याचे शेतकऱ्यांना फायदे काय आहे पाहूया. शेतकऱ्यांना अनुदानित परवडणाऱ्या आणि वाजवी दरात खते मिळण्याची खात्री करा. खतांच्या आंतरराष्ट्रीय किमतीमधील ट्रेंड लक्षात घेऊन पीके खतावरील अनुदानाचे तर्कशुद्धीकरण. त्याच्यानंतर NBSमध्ये 3 नवीन श्रेणीचा समावेश केल्याने मातीचे संतुलित आरोग्य वाढवण्यास या ठिकाणी मदत होणार आहे. आता दुसरी 2 नंबरची अपडेट पाहूया. ही 2 नंबरची अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. PM Surya घर मोफत वीज योजना. होय, रूफटॉप सोलर बसवण्यासाठी आणि 1 कोटी कुटुंबांना दरमहा 300 युनिटपर्यंत मोफत वीज देण्याच्या योजनेला मंत्रिमंडळामध्ये मंजुरी मिळालेली आहे. याच्यासाठी तब्बल 75,000 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. योजना केंद्रीय आर्थिक सहाय्य या ठिकाणी प्रदान करते. 1 किलोवॅट प्रणालीसाठी 30,000 रुपये अनुदान, 2 kV प्रणालीसाठी 60,000 रुपये आणि 3 kV उच्च प्रणालीसाठी 78,000 रुपये या ठिकाणी दिले जातील. कुटुंबे राष्ट्रीय पोर्टलद्वारे अनुदानासाठी अर्ज करतील आणि छतावर सोलर बसवण्यासाठी योग्य विक्रेता निवडू शकतील. या ठिकाणी सध्या इन्स्टॉलेशनसाठी घरांना सुमारे 60%ची या ठिकाणी मुक्त कमी व्याज कर्ज उपलब्ध मिळू शकतात. ग्रामीण भागात रूफटॉप सोलरचा अवलंब करण्यासाठी आदर्श म्हणून काम करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात मॉडेल सोलर विलेज विकसित केले जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.